नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
मान्यवरांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
मयत सभासदांच्या अंत्यसंस्कारासाठी 3,000 रुपये देणार.
या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून सहकार क्षेत्रात कार्य सहकार वार्षिक अहवाल या ठिकाणी सादर करण्यासाठी आपण सर्वांना या ठिकाणी आम्ही ಇಂದರ ಆರನೇ ವಾರ್ಷಿಕ ಸಾಮಾನ್ಯ ಸಭೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಈ ಇಂದಿನ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾದಂತಹ ಹಿರಿಯ ವೈದ್ಯರಾದಂತಹ ಶ್ರೀ ಡಾಕ್ಟರ್ ಬಿ.ಎ.
भोज येथील श्री सरस्वती लक्ष्मी सहकारी संघाची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे चेअरमन मैनुद्दीन सनदी यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बी. ए. माने, लक्ष्मण इंदलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रारंभी स्वागत चेतन परीट यांनी व प्रास्ताविक लक्ष्मण इंदलकर यांनी केले.
ಮಾನೆ ಸರ್ ಮತ್ತು ಲಕ್ಷ್ಮಣ್
त्यानंतर अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि सरस्वती फोटो पूजन व दीपप्रज्वलन डॉक्टर बी.
या दीपप्रज्वलनाच्या निमित्तानं या दिव्याच्या तेजोमय ज्योतीच्या प्रकाशामध्ये जशी तेजोमय प्रकाश उद्भवतो, त्याचप्रमाणे सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी.
ए. माने, चेअरमन मैनुद्दीन सनदी व इतरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन सेक्रेटरी राजू कुरुंदवाडे यांनी व अंदाजपत्रकाचे वाचन प्रमोद पाटील यांनी केले. त्यानंतर भोजवाडी येथील सुपुत्र अक्षय विजय पाटील यांनी MBBS पूर्ण केल्याबद्दल त्यांचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अहवाल वाचन करताना चेअरमन मैनुद्दीन सनदी म्हणाले की, तुम्ही सर्व सभासद व ठेवीदारांनी संघावर ठेवलेला विश्वास महत्त्वाचा आहे, कारण तुमचा विश्वास, संचालक मंडळाचा पारदर्शी कारभार व सेवकवर्गाची कार्यतत्परता यामुळे संघ सहाव्या वर्षात प्रगतीपथाकडे वाटचाल करत आहे.
श्री सरस्वती लक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह त्याचप्रमाणे गावचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक मार्गदर्शक बी. ए.
अहवाल सालात 429 सभासद असून शेअर भांडवल 4,77,750 रुपये, निधी 17,96,362 रुपये, ठेवी 10,12,08,122 रुपये, कर्जे 5,37,26,746 रुपये, गुंतवणूक 3,79,90,753 रुपये इतकी असून अहवाल सालात संघास 12,19,257 रुपये नफा झाला असल्याचे सांगून सभासदांना 12% लाभांश देण्यात येणार आहे.
माने यांच्या हितासाठी म्हणून ही सभा सहकारी कायद्यामध्ये 1959 कलम नंबर 57 27 या कायद्यानुसार सदांचं लक्ष संस्थेवरती असावं. विश्वस्त मंडळी जी आहे ती तुम्ही मालक आहात संस्थेचे. त्यांनी ज्या पद्धतीने कारभार करतात ते एक वर्षाला संस्थेमध्ये येऊन आपण ते कारभार बघावा, संस्था कशी चालल्या याच्याकडे लक्ष असावं. या दृष्टिकोनातून त्या कायद्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. आपण सगळेजण त्या संस्थेच्याकडं वर्षभर भेट देतात, कारण संस्थेचं भराती जर बघायला गेलं तर 5 वर्षात जवळपास 10.5 कोटी डिपॉझिट झाले.
त्याचबरोबर 2025-26 सालापासून मयत सभासदांच्या अंत्यसंस्कारासाठी 3,000 रुपयेचा निधी देण्यात येणार असल्याचे सांगितले.
निष्ठावंत पद्धतीनं कारभार चाललेला आहे. सर्वांचा अनेकदा आभार मानतो व मी इथंच थांबतो.
याप्रसंगी डॉक्टर बी. ए. माने यांनी संघाने केलेली प्रगती व मयत सभासदांना
जय हिंद, जय
38 रुपये.
अंत्यसंस्कारासाठी जाहीर केलेल्या निधीबद्दल शुभेच्छा दिल्या.
इंटरेस्ट रिसिव्ड 41,026 रुपये. इंटरेस्ट रिसिव्ड ऑन लोन्स 63,34,159 रुपये.
यावेळी व्हाईस चेअरमन शिवाजी साळुंके, संचालक संकेत माने, अण्णासाहेब दुर्गे, विश्वनाथ बुर्जी, तुकाराम चव्हाण, सुरेंद्र पाटील, Chetan Parit, Indrajit Indalkar, अण्णासाहेब माने, कल्पना कुरुंदवाडे, शालन पाटील यांच्यासह सभासद, ठेवीदार, हितचिंतक व सेवकवर्ग उपस्थित होते.
पेनल इंटरेस्ट 1,40,188. Printing and stationery received 48,739 रुपये. शेअर फी 1410 रुपये. एकूण 96,31,645 रुपये. त्यात खर्च ॲडव्हर्टाइजमेंट 3,780 रुपये.
शेवटी इंद्रजित हिंदलकर यांनी आभार मानले.
ऑडिट फी 80,000 रुपये.
मित्रहो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
बँक इन्शुरन्स 20,857 रुपये. Dividend equalisation fund 10%, 89,715.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी Rangrao बन्ने, Barwad.
Stock fund 10%, 89,600.
संस्थेच्या 2024-2025चा वार्षिक अहवाल सादर करताना संस्थेच्या उद्दिष्टपूर्तीचा विशेष आनंद होत आहे. आपल्या संस्थेच्या सहाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेस उपस्थित राहिला याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. दिनांक 1/4/2024 ते 31/3/2025 अखेरचा अहवाल संचालक मंडळाच्या वतीने सादर करताना विशेष आनंद होत आहे. संस्था गेली 5 वर्षापासून ग्रामीण भागातील लोकांच्या हितासाठी व आर्थिक प्रगतीसाठी निरंतर सेवा बजावित आहे. आपतीद्वारे प्रगती साध्य होय. आर्थिक वर्ष 2024-25 हे बँकिंग क्षेत्रासाठी मंदी सदृश असताना देखील आपल्या संस्थेने आपल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे व संस्थेवर असलेल्या प्रेमामुळे संस्था सर्व क्षेत्रात उत्तम प्रगती करत आहे. संस्थेची सभासद संख्या 429 झालेली असून 11 कोटीहून अधिक ठेवी असलेली आपली संस्था सहकार क्षेत्रात आदर्शवंत काम करण्याचा प्रयत्न करीत नावारूपास आलेली आहे. आपल्या सर्वांच्या बहुमोल सहकार्याने संस्थेने 31/3/2025 अखेरचा पाचवा अहवाल संचालक मंडळाच्या वतीने संस्थेने जी प्रगती केली आहे ती आपल्यासमोर ठेवत आहे. ती खालीलप्रमाणे आहे. सभासद साला अखेर अ वर्ग सभासद 429 इतकी सभासद संख्या आहे. शेअर भांडवल आपल्या संस्थेच्या अहवालात साल अखेर रुपये 4,77,750 रुपये इतके शेअर भांडवल आहे. संस्थेच्या अहवाल साला अखेर रुपये 17,96,362 रुपये 86 पैसे इतका निधी झाला आहे. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या संस्थेने अहवाल साला अखेर एकूण ठेवी 10,12,08,122 रुपये 55 पैसे इतकी ठेवी असून त्यात मागील सालापेक्षा 1,94,00,000 रुपये 61,654 रुपयाने वाढ झाली आहे. संस्थेने अहवाली सालात विविध बँका संस्थेमध्ये व साखर कारखान्यामध्ये अल्प मुदतीने जास्तीत जास्त व्याज दराने ठेवी रुपये 3 कोटी 80 लाख रुपये इतकी रक्कम ठेवली आहे. संस्थेने अहवाल सालात विविध बँकेत सेव्हिंग व चालू खात्यावरती 1,50,40,397 रुपये इतकी शिल्लक ठेवण्यात आली आहे. एकूण हाच शिल्लक 6,71,163 रुपये इतकी शिल्लक म्हणून ठेवण्यात आले आहे. संस्थेने अहवाल साला अखेर एकूण पुरवठा केलेले कर्ज 5,37,26,746 रुपये असून हे मागील सालापेक्षा 1,13,15,740 रुपयांनी झालेले आहे. थकबाकी अहवाल सालात कर्जाल सभासदाकडून थकबाकी येणे असून एकूण कर्जा शेकडा प्रमाण 3.54 इतके आहे. संस्थेच्या वतीने सभासदांच्या हितासाठी यंत्रोपकरण खरेदी, कृषी उपकरण, लघु उपयोग वाहन खरेदी, कृषी रोख जामीन कर, दुग्ध व्यवसाय, गृह उपयोगी वस्तू, गृह बांधकाम, जमीन खरेदी, पाईपलाईन व व्यापार व्यवसाय इत्यादीसाठी उपयोगासाठी कर्ज पुरवठा करण्यात आला आहे.
तरी कर्जदार सभासदांनी वेळेवर कर्ज फेड करून संस्थेच्या प्रगतीसाठी हातभार लावावे ही विनंती, कळकळीची विनंती करतो. सर्व खर्च वजा जात रुपये 12,19,257 रुपये 60 पैसे इतका निव्वळ नफा झाला आहे. मागील सालापेक्षा 4,74,000 रुपये 750 रुपये इतका नफा वाढ झाला आहे. संस्थेच्या संचालक मंडळाने सन 2023-24 सालच्या शेअर भांडवलावर रुपये 12% प्रमाणे लाभांश देण्याची शिफारस केली असून वार्षिक सभेच्या मंजुरीनंतर देण्यात येईल.
ಮತ್ತು ಈ ಸಂಸ್ಥೆ ವತಿಯಲ್ಲಿ ಇದೇ ವರ್ಷ ಅವರು ಒಂದು ಹೊಸದ ಸಭಾಸದ ಯಾರು ತೀರ್ಕೊಂಡ್ರು, ಅವ್ರ ಸಲುವಾಗಿ ಅಂತ್ಯ ಸಂಸ್ಕಾರ ಸಲುವಾಗಿ 3,000 ರೂಪಾಯಿ ದೇಣಿಗೆ ಡಿಕ್ಲೇರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮೂರನೇ ದಿವಸ. ಅಂದ್ರೆ ಗರೀಬ್ ಮಂದಿ ಇರಲಿ, ಶ್ರೀಮಂತ ಮಂದಿ ಇರಲಿ, ಎಲ್ಲ ಸಭಾಸ ಇರ್ತಾರೋ ಖರೆ, ಅಂತ್ಯ ಸಂಸ್ಕಾರ ಟೈಮ್ದಾಗ ಅವ್ರ ಮಕ್ಳು ಹತಕ್ಕೆ ಇರ್ತಾರೋ ಇರೋದಿಲ್ಲ, ಯಾರು ಇರ್ತಾರೋ ಇರೋದಿಲ್ಲ. ಅಂಥ ಟೈಮ್ದಾಗ ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡೋದು ಅವಘಡ ಆಗ್ತೈತಿ. ಆ ಇದಿಷ್ಟು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಈ ಕಮಿಟಿಯವರ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ತೊಗೊಂಡರು. ಮತ್ತು ಇದು ಒಳ್ಳೆಯ ನಿರ್ಣಯ ಐತಿ. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಬೆಂಬಲ ಕೊಡೋದು ಅನಿಸ್ತೈತಿ.
आमच्या संस्थेचे मालक म्हणजे तुम्ही सर्व सभासद मंडळी, तसेच संस्थेचे संचालक, तसेच संस्थेचे मॅनेजर, सर्व सेवक मंडळी, तसेच पत्रकार बंधू सर्वजण वार्षिक सभेला उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी मानतो आणि सभा संपली अशी.